वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष खासदार शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. हडपसरमधील मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रम पार पडलाय. यावेळी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष खासदार शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य साखर संघाचे अध्यक्ष आमदार दिलीप वळसे पाटील, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, आमदार अजित पवार, पतंगराव कदम, जयंत पाटील, शंकरराव कोल्हे, जयप्रकाश दांडेगावकर, शिवाजीराव पाटील, शिवाजीराव नागवडे, सतेज पाटील, हर्षवर्धन पाटील, साखर आयुक्त बिपिन शर्मा, डॉक्टर इंद्रजित मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातील साखर कारखानदारीने महाराष्ट्राचे आर्थिक चित्र बदलले आहे. त्यामुळे राज्य सरकार साखर कारखानदारीसह सहकार क्षेत्राच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे सांगत साखर कारखान्यांच्या सह वीज निर्मिती प्रकल्पातून तयार होणाऱ्या विजेच्या खरेदीसाठी सरकार सकारात्मक असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रमात बोलताना केलंय.
सर्व अग्रज ज्यांना आपण कॅप्टन्स म्हणू शकतो अशी सर्व मंडळी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आज ज्या सर्व लोकांना या ठिकाणी पुरस्कार मिळाले त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करेन. व्ही एस आयने एक अतिशय उत्तम परंपरा या ठिकाणी सुरू केली आणि या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एकीकडे शेतीच्या क्षेत्रामध्ये, ऊसाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन केलं जातं आणि आपण बघितलं की त्या संशोधनातलं ज्या काही जाती तयार झालेल्या आहेत त्यातनं मोठ्या प्रमाणात उत्पादकता देखील वाढते आणि म्हणून मोठं संशोधन या ठिकाणी केलं जातं आणि त्या संशोधनातनं केवळ शेतीच्या क्षेत्रात नाही तर कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये संशोधनाच्या माध्यमातून आपली उत्पादकता कशी वाढेल, विविध प्रकारच्या उपपदार्थांच्या माध्यमातून आपली कारखानदारी अधिक शाश्वत कशी होईल आणि त्यातनं शेतकऱ्यांना अधिक फायदा कसा मिळेल याचाच प्रयत्न सातत्याने या ठिकाणी केला जातो. आणि आज त्याचाच परिणाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो की ज्यावेळी व्यक्ती असतील, संस्था असतील, कारखाने असतील यांचा आपण सत्कार या ठिकाणी करतो त्यावेळी लक्षात येतं की आपल्या राज्यामध्ये आपल्यासारखी सगळी मंडळी किती मोठं काम या संपूर्ण क्षेत्रामध्ये करतायत.
काही ठिकाणी आपण बघितलं की जे आपले कारखाने आहेत त्या कारखान्यांची जी काही गाळप क्षमता आहे त्या
गेल्या काही दिवसांपासून दुष्काळामुळे ऊसाचे क्षेत्र कमी झाले आहे, मात्र आता परिस्थिती सुधारत आहे. कोणत्याही परिस्थितीत सहकार आणि साखर कारखानदारीच्या मागे सरकार ठामपणे उभे आहे. ऊस कारखान्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असणाऱ्या सहवीज प्रकल्पातून तयार होणारी वीज ही स्वच्छ ऊर्जा असल्याने या प्रकल्पातून तयार होणारी वीज थोड्या अधिकच्या दराने विकत घेण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. शरद पवार म्हणाले, गेल्या काही वर्षात निसर्गाच्या लहरीपणाचा फटका साखर उद्योगाला बसलाय. पावसाचे प्रमाण दरवर्षी कमी होत जाते, त्यामुळे यापुढे कमी पाण्यावर तग धरणारे आणि अधिकचा उतारा देणाऱ्या ऊसांचे वाण विकसित करण्याची आवश्यकता आहे. ऊस कारखानदारी ही महाराष्ट्राची आर्थिक ताकद आहे, त्यामुळे या उद्योगाकडे अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कैलासवासी वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला देण्यात आला. तर कैलासवासी विलासरावजी देशमुख सर्वोत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार दौंड तालुक्यातील दौंड शुगर कारखाना आणि डॉक्टर सा रे पाटील सर्वोत्कृष्ट ऊस विकास आणि संवर्धन पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळे तालुक्यातील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला देण्यात आलाय. तसेच ऊस उत्पादक शेतकरी, कारखाने, अधिकारी, कर्मचारी विभागांनाही मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या तांत्रिक कार्यक्षमता अहवाल आणि डिस्टिलरी अहवालाचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्यभरातील शेतकरी, कारखानदार, पदाधिकारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.